नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी व सोबतच मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे याबद्दल अधिक माहिती घेणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर जागतिक सोयाबीन बाजारभाव काही प्रमाणात सुधारताना दिसत आहे, कारण ब्राझीलमध्ये सोयाबीनच्या उत्पादनातील घट व दुसरीकडे पाम तेलाच्या भावातील विक्रमी तेजी यामुळे जागतिक सोयाबीन बाजारभाव तेजीत राहून बाजारभाव पातळी ही आपल्याला या ठिकाणी साडेबारा डॉलर प्रति बुशेल्स इथपर्यंत येताना दिसणार आहे. जर देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही कमी व्हायला सुरुवात झाली असून जी सोयाबीनची आवक दीड लाख क्विंटल पर्यंत होती ही सध्या एक लाख चाळीस हजार क्विंटल पर्यंत खाली येताना दिसत आहे. एप्रिल महिन्यामध्ये सोयाबीनची विक्री ही आपल्याला एक लाख क्विंटलच्याही खाली येताना दिसू शकते आणि यामुळे मागणी व पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याचा आधार आणि फायदा आपल्याला एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावाला मिळताना दिसू शकतो आणि या आधारामुळे जर सोयाबीनची बाजारभाव पातळी सुरुवातीला एप्रिल महिन्यात चार हजार सहाशे पार आणि अधिकतम चार हजार आठशे पर्यंत पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी इथं जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी विक्रीपूर्वी एक सल्ला आहे की चार हजार सहाशेचा भाव जर आपणास मिळाला तर तिथं पन्नास टक्के सोयाबीनची आपण विक्री करावी. चार हजार आठशेचा भाव मिळाला तर उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन तिथं विकावं, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता अजिबात या ठिकाणी दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.